T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने शहराचे प्रथम महापौर आणि माजी आमदार स्वर्गीय शांताराम बापू वावरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राजीव गांधी भवन येथे वावरे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आणि महापौर दालनातील प्रतिमेस महानगरपालिका उपायुक्त अजित निकत, माजी महापौर दशरथ पाटील, माजी उपमहापौर गुलाम शेख, माजी स्थायी समिती सभापती शाहू खैरे, विक्रम वावरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी वावरे परिवारातील सदस्य सुनील वावरे, तुषार वावरे, तेजस वावरे, डॉक्टर अनिता वावरे, अंकिता वावरे, मनोज वावरे, सोनम वावरे, जयदेव वावरे, नितीन हिरे, ॲडव्होकेट रमेश वावरे, श्रीकांत वावरे, रामेश्वर वावरे, जान्हवी वावरे, शिवनाथ कडभाने, छायाताई कडभाने, हेमलता पाटील, वत्सला खैरे, सुजाता डेरे, दत्तात्रय पाथरूट, बळवंत गायकवाड, आर एम शिंदे, अनिल गायकवाड, गणेश मैत, तुषार आहेर, योगेश कमोद, किरण बोडके तसेच भाडळे पाटील यांची कन्या मीनाक्षी विक्रम वावरे तसेच उरुळी देवाची येथील उद्योजक श्री शंकर लक्ष्मण भाडळे पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय शांताराम बापू वावरे यांना नाशिकचे पहिले महापौर होण्याचा बहुमान मिळाला होता. तसेच ते दोन वेळा आमदार म्हणून देखील निवडून आले होते. नाशिकचा प्रसिद्ध चिवडा कोंडाजी चिवडा आणि या उद्योग समूहाचे चेअरमन म्हणून देखील कार्यरत होते. स्वर्गीय शांताराम बापू वावरे यांना तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री करण्यात येणार होते, परंतु नाशिकवर असणारे प्रेम कमी न व्हावे म्हणून यासाठी ते मंत्रिमंडळाच्या शपथविधीलाच गेले नाही. शांताराम बापू यांचा सहा भाऊ आणि पाच बहिणी असा परिवार होता. स्वर्गीय शांताराम बापू वावरे यांना आदरांजली वाहण्यासाठी संपूर्ण नाशिक शहर आणि जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि नेते मंडळी आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.